नमस्कार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका दोन हजार पंचवीस सव्वीसची निवडणूक ही चालू आहे आणि आज प्रचार त्याचा संपतोय आणि मी नॅशनल सोशालिस्ट पार्टीचा माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघाचा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष म्हणून प्रभाग क्रमांक आठमधील योगिता परशुराम राठोड व मीनाक्षी सदाशिव पाटील या दोन्ही वहिनींना मी सपोर्ट करतोय आणि निश्चितच मी गेले वीस वर्ष आठ नंबर वार्डमध्ये समाजकारण करतोय आणि लहानाचा मोठा या प्रभागामध्ये झालेलो आहे. त्याच्यामुळे मीनाक्षी सदाशिव पाटील ह्या वहिनी आणि योगिता परशुराम राठोड ह्या वहिनी ह्या दोघांनाही खूप बहुमताने आपण विजयी करायचा आहे. आणि सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे मीनाक्षी पाटील ह्या समाजकार्यामध्ये गेले खूप वर्षापासून आहेत. त्यांचे पती सदाशिव पाटील हे आम्हाला सातत्याने त्यांचं मार्गदर्शन लाभतं आणि माझे मित्र प्रशांत राठोड हे लहानपणीचे माझे मित्र आहेत. कृष्णादादा राठोड ह्यांचंही मार्गदर्शन आम्हाला असतं आणि हे लोक आपल्या मदतीला पडण्यासारखे आहेत. त्यामुळे हे दोन उमेदवार मी आज जाहीर करतोय माझ्याकडून की मी ह्यांना पाठिंबा देतोय आणि माझे सर्व मी ज्यांना ज्यांना आजपर्यंत प्रभागामध्ये मदत केल्या त्यांना हात जोडून विनंती करतो की हे दोन कॅन्डिडेट आपल्याला निश्चितच निवडून आणायचे आहेत. बाकीचे दोन जे आहेत ते संविधानात्मक लोकशाहीच्या माध्यमातून मी कुणालाही देऊ शकतो व तुम्ही कुणालाही देऊ शकता, त्याच्याबद्दल मला घेणं देणं नाही आहे. मी कुठलाही पक्ष म्हणून मी सपोर्ट कुणालाही केलेलं नाही आहे. आणि राहिला विषय टिंबर एरिया सांगलीमध्ये माझे काका राजेंद्र मुळीक हे काँग्रेसकडून उभा आहेत, त्यांचाही मी पक्ष बघितलेला नाही आहे, पण मी त्यांना सपोर्ट करतोय काका म्हणून. आणि मी कुणाच्याही प्रचाराला किंवा फेरीला किंवा कुणाचं जेवण असेल त्याला कुठल्याही गोष्टीला बळी पडलेलो नाही आहे, कारण की ही निवडणूक ही एकदम घाणेरडी निवडणूक झालेली आहे असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे. आणि मी ज्यांना ज्यांना सपोर्ट करतोय, मी आजपर्यंत जास्त कुणालाही सपोर्ट केला नाही, पण भारतीय जनता पार्टीचे हे आठ नंबरचे जे उमेदवार आहेत ते निश्चितच आपल्या पडत्या काळामध्ये मदत करण्यासारखी व्यक्ती आहेत आणि ह्याच्या अगोदरही प्रभागाला त्यांनी खूप मदत केलेली आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की योगिता परशुराम राठोड वहिनी आणि मीनाक्षी सदाशिव पाटील वहिनी आणि माझे काका टिंबर एरियामधील राजेंद्र मुळीक ह्यांना प्रचंड मतांनी निवडून आपण द्यायचं आहे. माझ्या जवळचे जे व्यक्ती आहेत त्यांना मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतोय आणि खूप मतांनी विजयी करून आपण सोळा तारखेला गुलाल लावण्याचा आपण आनंद लुटूया. धन्यवाद.